मागच्या साधारण आठ दिवसापासून आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये एक ढगफुटी सदृश्य पाऊस होत आहे. हा निसर्गाचा प्रकोपच म्हणावा लागेल, परंतु निसर्गाच्या रागापुढे भरडल्या जातोय तो आपला सामान्य शेतकरी. हातातोंडाशी आलेला घास आज आपण बघतोय की सोयाबीन काढायला आलेला आहे. कापूस चांगल्या परिस्थितीमध्ये आहे, म्हणजे बोंड वगैरे यायला लागली, परंतु एवढा भयानक पाऊस होतोय, तर एवढ्या जोराचा पाऊस होतोय, अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवरती जगावं की मरावं ही पाळी आलेली आहे. परंतु मला सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करायचंय की हे महाराष्ट्राचं सरकार, महायुतीचं सरकार आणि विशेषतः राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब शेतकऱ्यांच्या हिताबाबत निर्णय घेतील, कारण हे सरकार गोरगरिबांचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. त्याचं कारण असं की दोन हजार चौदा नंतर या महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालं आणि त्यानंतर एकही वर्ष असा नाही की ज्यामध्ये शेतकऱ्यांना कोणती मदत मिळाली नसेल. परंतु ह्या जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये विरोधकांनी मागच्या दोन चार दिवसामध्ये एक असा असा अजेंडा उभा केला की परभणी जिल्ह्यामध्ये मदत तयार मिळाली, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये मदत मिळाली, परंतु जिंतूर आणि सेलूमध्ये वंचित ठेवलंय शेतकऱ्यांना मदतीपासून. मला त्या सर्वांना सांगायचंय की जिल्ह्याच्या पालकमंत्री या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि लक्षात ठेवा, आपला तालुका हे कधीच वंचित ठेवणार नाहीत. या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनादिदी बोर्डीकर केवळ प्रयत्नशील नसून कृतिशील आहेत. मी सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो की सरसकट आपल्या जिंतूर तालुक्याला मदत जाहीर होणार आहे आणि ती मदत मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असणाऱ्या आपल्या लाडक्या आमदार सौ मेघनादिदी बोर्डीकर या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून त्यांचं ते कर्तव्य आहे. एवढंच नाही, मी आपल्या तालुक्यातील बांधवांना एक आवाहन करू शकतो या ठिकाणावरून. आवाहन करण्याचं कारण असं आहे की काल परवा आपल्या येलदरी पुलावरून एक बांधव जे आहेत ते थोडंसं भावनिक झाले किंवा आनंदाच्या भरामध्ये त्या पाण्यामध्ये उतरले आणि वाहून गेले. मी सर्वांना विनंती करेल की येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये हवामान खात्याने असा अंदाज वर्तवलेला आहे की पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे, म्हणजे अतिवृष्टी होणार आहे. त्याकरिता ज्या ठिकाणावरती कमकुवत पूल असतील, जे नळकांड्याचे पूल असतील, त्या पुलावरून जाण्याचा टाळा. बांधवांनो, आपण कोणताही निर्णय न घेता पुलावरून पाणी वाहत असेल तर आपण त्या पुलावरून गाडी नेण्याचं धाडस करतो, परंतु हे आपल्या जीवाशी खेळणं होईल. मी सर्वांना विनंती करेल की शक्यतो घराच्या बाहेर पडू नका. अशा परिस्थितीमध्ये जर पाणी वाहत असेल त्या पाण्यामध्ये उतरण्यासाठी आपण जाऊ नका, कारण यदा कदाचित हा जो धोका आहे ह्या दोन चार दिवसानंतर सरते जाणार आहे, कारण हा परतीचा पाऊस असल्याने मी सर्व प-, एकदा पुन्हा विनंती करतो की या तालुक्यातील शेतकरी हा मदतीसाठी वंचित राहणार नाही. प्रत्येकाच्या खात्यावरती मदतीची जी भेट आहे या सरकारकडून दिली जाईल आणि त्यासाठी असणाऱ्या आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर.
राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. अनेक धरणांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग चालू आहे आणि परभणी जिल्ह्यातही काल रात्री ढगफुटी सदृश पाऊस अनेक ठिकाणी झाला, म्हणून अनेक गावांना पाण्याने वेढलेलं आहे. अनेक पुलांवरून पाणी वाहत आहे. मला अनेकांनी फोन केले की अजूनही आमच्या शेतामध्ये येऊन पंचनामे झाले नाही, पण सर्वांना मला एकच सांगायचंय की काही मंडळ वगळल्याची म्हणूनही काही लोक चिंताग्रस्त आहेत. सर्वांना मला सांगायचे शंभर टक्के परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान ह्या सप्टेंबर मधील अतिवृष्टीमध्ये झालेलं आहे. याची दखल आम्ही सर्वांनी घेतलेली आहे आणि आपण चिंता करू नका. शंभर टक्के परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना ह्या अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा या सर्व गोष्टींची जाणीव आहे, म्हणून लवकरात लवकर आपल्या सर्वांना मदत करण्यात येईल. स्वतःची काळजी करा.
या तालुक्यातील शेतकरी हा मदतीसाठी वंचित राहणार नाही. प्रत्येकाच्या खात्यावरती मदतीची जी भेट आहे या सरकारकडून दिली जाईल आणि त्यासाठी असणाऱ्या आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर या कटिबद्ध आहेत. आपण निश्चिंत राहावं एवढंच बोलतो आणि थांबतो.